नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाची काय भूमिका असतील आता आज तुम्हाला जसं माहिती आहे की आज शेवट शेवटची तारीख आहे शेवटचा दिवस आहे आणि आता तीन वाजून गेलेत इथं नगरपालिकेत आता आमच्या सगळ्या उमेदवारांनी फॉर्म भरलेत पण आम्ही सगळ्यांनी काय ठरवलं एकत्र मिळून आमचे जे महाविकास आघाडीचे जे सगळे दोन मिनिट जरा आपले जे सगळे महाविकास आघाडीचे जे मित्र पक्ष आहेत आम्ही सगळे एकत्र येऊन हे इलेक्शन आपण लढवणार आहे मग आता आपल्यासोबत शिवसेना पण आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पण इथं उपस्थित आहे आपले काँग्रेसचे इंगोले साहेब आता इथं आले आपल्या सोबत वंचित बहुजन आघाडीचे सगळे इथले नेते कार्यकर्ते आहेत काही अपक्ष उमेदवार आपल्या सोबत आलेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार साहेबांचा सा पक्ष शिवसेना काँग्रेस वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्ष आणि काही अपक्षांना आपण सोबत घेऊन हे इलेक्शन आपण लढवणार आहे